ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आर्किटेक्ट जी.के.कान्हेरे आणि स्ट्रक्चरल इंजिनियर सतीश मराठे यांना जीवनगौरव प्रदान. आर्किटेक्ट इंजिनियर्स अँड सर्व्हर्स असोसिएशनकडून सन्मान. आर्किटेक्ट इंजिनियर्स अँड सर्व्हर्स असोसिएशनकडून दरवर्षी दिले जाणारे जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ आर्किटेक्ट जी.के.कान्हेरे, ज्येष्ठ स्ट्रक्चरल इंजिनियर सतीश मराठे यांना आज शानदार कार्यक्रमात प्रदान करण्यात आले. दिनांक तेरा जानेवारी रोजी P Y C Hindu Gymkhana terrace येथे R B Suryavanshi, senior chief executive, B G Shirke construction technology प्रा लिमिटेड आणि जी पी शॉ, अध्यक्ष, शॉ ग्रुप यांच्या हस्ते या जीवनगौरव पुरस्काराचे वितरण करण्यात आले. सन्मानचिन्ह, मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या प्रत्येकी एक ज्येष्ठ आर्किटेक्ट आणि एक ज्येष्ठ इंजिनियर यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन दरवर्षी सन्मान केला जातो. या पुरस्काराचे हे सतरावे वर्ष होते. सॉलिटेअर ग्रुपच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडला. असोसिएशनतर्फे प्रेसिडेंट पराग लकडे, उपाध्यक्ष राजीव राजे, चेअरमॅन महेश बांगड, सचिव संजय तासगावकर यांनी सर्वांचे स्वागत केले. विश्वास कुलकर्णी, दिवाकर निमकर, केशव देसाई, पुष्कर कानविंदे, शेखर गरुड आदी उपस्थित होते. महेश बांगड यांनी सूत्रसंचालन केले. राजीव राजे यांनी आभार मानले.
नमस्कार, माझं नाव जे पी श्रॉफ. मी एक सिव्हिल इंजिनियर आहे आणि कन्स्ट्रक्शनचं काम करतो. आजच्या या एसा लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड्सला दोन उत्सव मूर्ती, एक गोपाळकृष्ण कान्हेरे आणि दुसरं म्हणजे सतीश मराठे यांचा सत्कार करण्यात आला आणि या कार्यक्रमात मला सहभागी होण्याचा लाभ मिळाला, त्याबद्दल मी एसाचा आभारी आहे. दोघंही थोर लोक आहेत, त्यांनी अमेझिंग काम वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात केलं आहे. एक आर्किटेक्ट आहेत आणि एक स्ट्रक्चरल इंजिनियर आहे आणि त्यांचं काम ऐकल्यानंतर आपल्या पुण्याबद्दल आणि आपल्या देशात असलेलं टॅलेंट ह्याबद्दल गर्व होतं आणि नेहमी वाटतं की India is not far behind. We can always prove to the world that the best of talent and the best of people come from India, and I am grateful again to E S A for having invited me. Thank you.
I got this opportunity to felicitate doyen of uh, con- construction, architecture and uh, engineers. They're the great persons, and all engineers and architects, young architects should take inspiration from them. Okay, thank you very much.
नमस्कार, अ, एसाचा प्रेसिडेंट पराग लकडे मी बोलतो आहे. गेली सतरा वर्ष एसा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देतं आणि यावर्षी हा पुरस्कार आर्किटेक्ट कान्हेरे सर आणि स्ट्रक्चरल इंजिनियर सतीश मराठे यांना देण्यात आला. एसाला याचा गोष्टीचा खूप अभिमान आहे की अशा चांगल्या गोष्टी आम्ही दरवर्षी अ, यंग जनरेशनच्या समोर घेऊन येतो आणि त्याचा उपयोग हा यंग जनरेशनला नेहमीच होत राहील. त्यांचे व्हॅल्यूज आणि त्यांनी केलेलं काम आणि त्यांचं डेडिकेशन हे सगळ्यांसमोर येण्याची फार गरज असते आणि त्यांना अवॉर्ड देऊन ॲक्च्युली एसा आणि त्यांनी केलेलं काम जे आहे त्याच्यातनं प्रोफेशनसाठी एक चांगलं उदाहरण आम्ही घालून देत असतो. एसा अवॉर्डसुद्धा पुढच्या महिन्यात आहेत आणि ते सुद्धा तुम्ही सगळ्यांनी अटेंड करावेत की जेणेकरून एसाचं अवॉर्डचं सुद्धा प बावन्नावं वर्ष आहे. सो तुम्ही जरूर सर्वांनी त्या अवॉर्डला यावं.
एस आयतर्फे हा मराठीत काय करायचं ना, हो हो तर्फे हे जे अवॉर्ड किंवा बक्षीस दिलं जातं त्याच्यामध्ये काय सध्या आहे आणि काय पुढे होईल ह्याचं चित्र जर का मांडता आलं तर त्याचा पुढच्या जनरेशनला आणि ह्या आर्किटेक्ट्स, इंजिनियर्स आणि सर्वेयर्स ह्या प्रोफेशनला एक प्रकारची जी थोडी अवकळा आली, मी स्पष्ट स्पष्ट वापरतो की अनेक ठिकाणी दोन दोन आणि पाच पाच विद्यार्थी मिळत आहेत, असं राहण्याचं कारण नाही. तर फ्युचर चांगलं ब्राईट आहे की डिझाईन ऑफ वेगळ्या प्रकारचं आणि ए I A I म्हणजे आपल्याला माहिती आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ह्या दोन ह्याचं कॉम्बिनेशन होऊन पुढचं फ्युचर एवढं आहे की आता आम्हाला ही माणसं कुठनं मिळणार. फक्त त्याच्यामध्ये आपल्याला एकच लक्षात ठेवलं पाहिजे की हे जे मी डिझाईन म्हणतोय हे डिझाईन पूर्वी जे आर्किटेक्चर आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये किंवा सर्वेयर्सना शिकवलं जात होतं ते नाही, तर हे एक वेगळ्या प्रकारची पुढची पायरी आहे आणि ती पायरी समजून घेऊन जर का विद्यार्थ्यांनी काम केलं तर अत्यंत मोठं आणि चांगल्या प्रकारचं फ्युचर आज सगळ्यांनाही आहे. जाता जाता परत एवढंच म्हणतो की भारतामध्ये सुद्धा आता आपल्याकडे सध्याच्या सरकारतर्फे का होईना पण वेगळा दृष्टिकोन दिला जातोय. आपल्याकडे टेक्नॉलॉजीचं नवीन पावलं पडतायत आणि त्या पावलांना आणि त्या गोष्टींना हे जे आत्ता मी आज म्हणालो डिझाईन इंजिनियर्स आणि ए आयच्या ह्याच्यामध्ये प्र प्रोफिशियंट असलेले, प्रगत असलेली अशा माणसांची मोठ्या प्रमाणामध्ये गरज लागणार आहे आणि आहे आणि हेच आपलं फ्युचर आहे. तेव्हा इंजिनियर्सनी आणि आर्किटेक्ट्सनी निराश होण्याचं मुळीच कारण नाही. मोठ्या प्रमाणामध्ये या, हे पहिलं पाऊल धरा की पहिली डिग्री आम्हाला जी मिळते ती, आणि ही पुढलं पाऊल घ्या तर फ्युचर हे अत्यंत ब्राईट आहे. Thank you.
मी खरं इंजिनियर आहे. त्यांनी आव्हानं सांगितली ती ए आयची तुम्हाला सांगितली, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तुमच्या मागे माझा मुलगा उभा आहे, तो ए आयमध्येच काम करतोय आत्ता. तर आता ए आय हे कोणाला रिप्लेस करेल आणि कोणाला करणार नाही हे आत्ता आपण सांगू शकत नाही. पण आपल्याला असं ॲश्युम करायला लागतंय की ते आपल्याला रिप्लेस करेल. पण रिप्लेस करेल म्हणजे काय की काहीतरी प्रोग्राम्स निघतील की जे तुमची कामं करू शकतील. पण त्याचा अर्थ असा होत नाही की सगळ्यांचेच जॉब जाणार आहे. म्हणून आपल्याला केअरफुल असं राहायला पाहिजे की माझा जॉब राहण्यासाठी मी ए आयमध्ये काय करायला पाहिजे. तर हे आव्हान फार मोठं आहे, कारण बहुतेक वेळेला आपल्याला असं वाटतं की माझे दिवस हे असंच चालणार आहेत, त्याच्यात काय वेगळं होणार. आणि जे सगळं रिसर्च जी चाललेली आहे ती सगळी परदेशी चालली आहे, आपल्याला त्याच्याबद्दल काहीही इथे माहिती मिळत नाही. ती माहिती मिळवायचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. तो प्रयत्न जर तुम्ही केला तर त्याचा काहीतरी तुम्हाला नंतर फायदा होण्यासारखा आहे. कारण ए आय कुठलाही कम्प्युटर हे इंजिनिअरिंग सहज रिप्लेस करू शकतो, कारण ते मॅथमॅटिकल बेस्ड आहे. मॅ नाहीतरी कम्प्युटर मॅथमॅटिक्सच करत असतो. जसं आधी अकाउंटिंग रिप्लेस केलं तसं इंजिनिअरिंग रिप्लेस करणं फार कठीण जाणार नाही. पण म्हणजे काय होणार की एक आठ इंजिनियरच्या जागी एखादा माणूस लागेल. तो एखादा माणूस आपण बनायचा आपण प्रयत्न करायला पाहिजे, एवढंच मी म्हणू शकतो तुम्हाला.
सर, आज एसाने लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड आपल्याला दिला आहे, काय सांगाल?
लाय मी जर ह्याच्यात म्हटलं जसं की साधारण तुम्ही म्हातारे झालात की तुम्हाला लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड मिळतं, असं गमतीत मी म्हटलं. अचिव्हमेंट बऱ्याच केल्यात असं मला वाटतं. एक अचिव्हमेंट माझी लोकांना वाटायची, मला वाटत नाही. मी दहा वर्ष अमेरिकेत होतो आणि त्याच्यानंतर परत आल्यावर मला पहिला प्रश्न विचारला जायचा की तुम्ही परत का आलात. आता परत का आलात हे त्यांना काय करायचं, मी का परत आलो? मला चांगलं काहीतरी इथे आहे असं वाटत असल्याशिवाय मी परत आलो नसतो. आणि ज्याला इथे बिझनेस करता येतो त्यांनी अमेरिकेत राहू नये असं माझं मत आहे. डिस्क्रिमिनेशन सगळीकडे असतं, तिकडे पण आहे. तर इकडे राहून आपल्या लोकांच्यामध्ये राहून जर काही चांगली गोष्ट करता आली तर ती करावी. ह्या उद्देशाने मी आलो नाही. मी अशा उद्देशाने आलो की मला इथे छान वाटतंय राहायला. आणि आता मला परत येऊन जवळजवळ किती चव्वेचाळीस वर्ष झाली, मला एकही क्षण असं वाटलं नाही की मी येऊन चूक केली.
नमस्कार, मी राजीव राजे, आर्किटेक्ट्स इंजिनियर्स अँड सर्वेअर्स असोसिएशनचा व्हाईस प्रेसिडेंट आहे आता यावर्षी. अ, या संस्थेमध्ये मी जवळजवळ अ, तीस एक वर्षापूर्वी आलो आणि तेव्हापासून अनेक पदांवर इथे काम करतोय. अ, एसा ही संस्था ही फार युनिक आहे म्हणायला हरकत नाही, कारण का तर आर्किटेक्ट्स आणि इंजिनियर्स हे एकाच प्लॅटफॉर्मवर, एकाच बॅनरखाली अ, फार थोड्या संस्थांमध्ये तुम्हाला सापडतील. आणि एसाचं अ, ची खासियत अशी आहे की ही पन्नास वर्ष होऊन गेलेली आहेत आता आणि या चोपन्नाव्या वर्षामध्ये अ, पदार्पण केलेलं आहे आता. त्यामुळे एसा जेव्हा सुरू झाली त्यावेळेला इतर बऱ्याचशा संस्था नव्हत्या, त्यामुळे आर्किटेक्ट्सच्या संस्थेमध्ये structural engineers, contractors, builders, developers हे सगळे त्यावेळेला जॉईन झाले आणि त्यामुळे आमच्यात एक एक अ, संवाद इतका चांगला चालला अ, की ज्याच्यामुळे गेले पन्नास वर्ष पुण्यामध्ये जे काही कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये ज्या जी कामं होत आहेत त्याच्यामध्ये आम्ही सगळे एकमेकांशी संगनमताने, खेळीमेळीने, समजुतीने बरोबर कामं करत आहोत. अ, हा अवॉर्ड सेरेमनी ही आम्ही जवळजवळ आता सतरा अठरा वर्ष झाली सुरू करून, की ज्याच्यामध्ये अ, दरवर्षी एक आर्किटेक्ट आणि एक इंजिनियर यांना आम्ही फेलिसिटेट करतो. आणि त्याचं कारण असं आहे की अ, ह्या लोकांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये हे कुठेतरी ते रेकग्नाईज केलं जावं, हा असा त्याच्या मागचा हेतू आहे तो. आणि आज आपण पाहिल्याप्रमाणे प्रोफेसर कान्हेरे आणि प्रोफेसर सतीश मराठे यांचं फेलिसिटेशन झालं. अ, एसाला एक भाग्य लाभलेलं आहे, म्हणजे एसाला सर्व पुण्यातल्या ज्या इतर कन्स्ट्रक्शनशी रिलेटेड संस्था आहेत त्या संस्थांचा सपोर्ट भरपूर मिळालेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या आर्किटेक्टची संस्था इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स तर आहेच, इन्स्टिट्यूट ऑफ इंटिरियर डिझायनर्स आहे, क्रेडाय जी बिल्डर्सची जी संस्था आहे ती क्रेडाय आहे, बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया म्हणून जी कॉन्ट्रॅक्टर्सची संस्था आहे ती आहे, आणि याच्या व्यतिरिक्त अनेक एन जी ओज आणि इंटरॅक्ट इंटॅक्ट वगैरे सारख्या संस्था या एसाला अ, भरपूर सपोर्ट देतात. त्यामुळे आम्ही या सगळ्या गोष्टी करू शकतो. Thank you.